नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे तो आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या संदर्भातील GR सुद्धा आज प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय आहे हा GR, हा हप्ता कधीपर्यंत जमा होणार हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत 3 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा GR काढण्यात आलेला आहे. यामध्ये काय माहिती दिलेली आहे तर सन 2023-24 या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्याच अनुसरून केंद्र शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन 6,000 रुपये इतकी निधी भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना आतापर्यंत 1 ते 6 हप्ते अदा करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाने PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केला असून त्याच अनुसरून आता 2025-26 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचा म्हणजेच एप्रिल 2025 ते जुलै 2025 चा लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनात प्राप्त झालेला आहे आणि याकरता एकूण 1932 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यास विनंती केलेली आहे. त्याच अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधानी आहे. या संदर्भात जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचा म्हणजेच माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 चा लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे लवकरच हा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.